मी विश्वेश झपके. आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवत आहे.
विकासा संदर्भातलं.
माझं राजकीय विजन म्हटलं तर तुम्ही बघितलं तर आपल्या निवडणुका होऊन साधारणतः साडेनऊ वर्ष झालेलं आहे आणि जर तुम्ही आपल्या गावाचा विकास जर बघितला तर या साडेनऊ वर्षामध्ये काहीच विकास झालेला नाही. ॲज कम्पेअर जर तुम्ही बाहेरच्या नगरपालिका बघितला तर नगरपालिकेच्या माध्यमातून खूप काही विकास त्या गावांमध्ये झालेला आहे आणि आपल्याकडं रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, त्यानंतर लाईटचे प्रॉब्लेम्स असतील किंवा अजून काही डेव्हलपमेंटचे प्रॉब्लेम असतील, ते हे खूप आहेत. तर आपल्याला मी ज्यावेळी ही उमेदवारी जाहीर केली त्यावेळी माझं एक स्वप्न होतं किंवा मला असं वाटत होतं की प्रत्येक पक्षातील एक चांगले लोक येऊन एक चांगला आपल्याला टीम तयार करता येईल आणि गावाच्या विकासासाठी काहीतरी करता येईल. आता तुम्ही जर म्हटलात तर विकास विकास म्हणजे काय, तर रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य या तर नागरिकांचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते तर नगरपालिकेने त्यांना द्यायलाच पाहिजेत. पण एक वेगळ्या पद्धतीनं म्हटलं तर गावामध्ये जे काही तरुण लोक आहेत ते आता बरेचसे व्यायामाकडे वळलेले आहेत. तर आपल्याकडे एखादी नगरपालिकेची सुसज्ज अशी जिम नाही आहे. त्यानंतर आपल्याकडे चांगले जलतरण तलाव नाही आहेत, म्हणजे एखादा जलतरण तलाव नगरपालिकेच्या माध्यमातून आपण करू शकतो. वृद्धांसाठी एखादा नाना नानी पार्क ज्या जो कन्सेप्ट बाहेरच्या सिटीमध्ये चालू आहे, जिथं वृद्धांसाठी काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला करता येतात. त्यानंतर महिलांचं सबलीकरण करायसाठी जसे हिरकणी कक्ष आहेत त्या पद्धतीचे कक्ष, त्या पद्धतीची स्वच्छतागृह ही आपण आपल्या गावामध्ये डेव्हलप करू शकतो. त्यानंतर सर्व्हिलियन्स सिस्टीमच्या दृष्टीनं आपण सोलर लाईट्स आणि त्याच्याबरोबर इंटिग्रेटेड सर्व्हिलियन्स सिस्टीम अशा प्रकारचे काही प्रोजेक्ट आपण इथं करू शकतो. किंवा कचऱ्याची जी विल्हेवाट लावली जाते ॲक्च्युली जे आरोग्याच्या रिलेटेड आहे त्याच्यामध्ये काही वेगळे म्हणजे गांडूळच्या करून खत करणं हे कॉमन आहे, पण याच्यापेक्षाही पुढे जाऊन काही वेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट त्याच्यामधून आपल्याला डेव्हलप करून ते आपण कमर्शियल बेसिसवर पण राबवू शकतो. अशा विविध प्रकारच्या योजना विजन म्हणून आपल्या गावाला पुढे घेऊन जायच्या दृष्टीनं माझ्या डोक्यामध्ये आहेत आणि त्या आपण जर मला चांगली टीम मिळाली, जर चांगलं लोक माझ्याबरोबर आले तर आपण सगळे मिळून एक आपल्याला गावाला जे पूर्वीचं पुनर्वैभव होतं ते आपण आणू शकतो असं मला वाटतंय.
सगळ्या या महायुतीचं इथली तिघ तिघांची स्थानिक पातळीवरची राजकारणातील आघाडी असेल, बापूंचा एक सेपरेट गट असेल आणि ह्या सगळ्या भल्या मोठ्या यंत्रणेत आपण पूर्ण ताकदीने उतरला त्या दृष्टीनं.